अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला हार फुलं वाहता, फळं वाहता, न दिसणाऱ्या देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली की मग मात्र मनामध्ये शंका निर्माण करतात की मी हे काम करू शकेल का, मला हे काम जमेल का. जर तुमच्या मनामध्ये शंका आली तर तुम्ही कधीच यशस्वी होऊ शकत नाही. आणि सदैव स्वामी म्हणतात की तू प्रयत्न कर, तुझ्या पाठीशी मी आहे. स्वामी आपल्याला एकच सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. तर स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. त्याआधी एकच नम्र विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील. तर हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 6 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे, अशा भक्तांना स्वामी महाराज सांगत आहेत की बाळा, जे तुमच्याबद्दल वाईट बोलतात त्यांना बोलू द्या. अशा गोष्टी वाईट विचारांचे लोकच करतात. घोड्याच्या मागे आणि पैशावाल्याचे पुढे कधीही चालू नका, कारण ते कधीही लात मारू शकतात. मुकाबला असा करा की दुसऱ्यांच्या जिंकण्यापेक्षा तुमच्या हरण्याची जास्त चर्चा झाली पाहिजे. स्वामी महाराज म्हणतात की कदर करायला शिका, कारण ना आयुष्य परत येतं ना आयुष्यामधून गेलेले लोक परत येत असतात. आपण इथे कोणासाठीही इतके गरजेचे नसतो जेवढे आपण स्वतःला समजतो. आयुष्याने एक गोष्ट मात्र शिकवली आहे, मैत्री करा किंवा प्रेम करा, पण अपेक्षा कोणाकडूनही ठेवू नका. ज्यांना माहीत असतं की एकटेपणा काय असतो ते लोक नेहमी दुसऱ्यांसाठी हजर असतात, प्रत्येक वेळेला दुसऱ्यांची मदत करतात. बऱ्याच वेळा अशाच लोकांचं मन तुटतं जी लोकं दुसऱ्यांचं मन राखण्याचा प्रयत्न करतात, नाती सांभाळण्याचा प्रयत्न करतात, सगळ्यांसोबत प्रेमाने राहण्याचा प्रयत्न करतात, अशाच लोकांचं मन तुटतं. या जगामध्ये जे दुःख लपवायला शिकले तेच आयुष्य जगायला शिकले. ज्याचं मन मोठं असतं त्यांना दुःखसुद्धा मोठे मिळतात. वेळ एकसारखी राहिलेली असती तर आपल्या लोकांची ओळख कशी झाली असती. चूक होणं स्वाभाविक आहे, ती मान्य करणे संस्कृती आहे आणि त्याचमध्ये सुधारणा करणे प्रगती आहे. कधीही परिस्थितीच्या हातातलं खेळणं बनू नका, कारण तुम्ही तुमचे नशीब बदलू शकता. गरजेचं नाही हे सगळे धडे पुस्तकातूनच शिकवले जातात. काही धडे आयुष्य आणि नातेसुद्धा आपल्याला शिकवत असतात. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक माणसामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये कोणती ना कोणती कला असते, पण लोक दुसऱ्यांसारखे बनण्याच्या नादामध्ये ती आपली कला विसरून जातात.
विचार सकारात्मक असतील तर सगळं चांगलंच दिसतं. धोका शत्रूचा नाही तर आसपासच्या लोकांचा असतो, कारण जहाज बाहेरच्या पाण्याने नाही तर आतमध्ये पडलेल्या बिळामुळे डुबते. कधीकधी आपलेच लोक आपल्या लोकांचा असा तमाशा बनवतात की ते आपले म्हणण्याच्या लायकीचेच राहत नाही. जे मनापासून देऊ शकतो ते हाताने देऊ शकत नाही. तुटलेलं मन आणि वाहणारे अश्रू याची कदर परमेश्वराशिवाय कोणीही करू शकत नाही. आयुष्य आपल्याला शिकवते की शांती पाहिजे असेल तर दुसऱ्यांची तक्रार करण्यापेक्षा स्वतःला बदला. आयुष्यामध्ये काही लोक असेही म्हणतात जे अनोळखी असूनसुद्धा आपल्या लोकांपेक्षा जास्त मान आणि सन्मान देतात. तुम्ही फक्त हसा आणि म्हणा की ठीक आहे, कारण खरं तर हे आहे की इथे कोणीही कोणाची पर्वा करत नाही. नात्यांमध्ये एकदा विश्वास तुटला की ते नातं पूर्वीसारखं होत नाही. मग तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरीही पूर्वीसारखं ते नातं बनत नाही. म्हणून नात्यांमध्ये विश्वास हा महत्त्वाचा असतो. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे आणि या स्वार्थी जगापासून मी सदैव तुझे रक्षण करीन. फक्त मनापासून आम्हाला हाक मार, मनापासून नामस्मरण कर, अशक्य ही शक्य करतील स्वामी. टाईप करा. तर हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 4 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, ज्यांचं मन मोठं आणि खरं असतं त्याला दुःखसुद्धा तेवढीच आयुष्यामध्ये मोठी मिळत असतात. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, या 5 लोकांपासून कधीही सावध राहा. या 5 लोकांपासून नेहमी दूर राहा. 1. शत्रूच्या मित्रांपासून. 2. प्रवासात अनोळखी लोकांपासून. 3. नेहमी कौतुक करणाऱ्यांपासून. नंबर 4. प्रमाणापेक्षा जास्त आपलेपणा दाखवणाऱ्यापासून. नंबर 5. मिनटा मिनटाला बदलणाऱ्या लोकांपासून. या 5 लोकांपासून कधीही दूर राहा, सावध राहा. आपण किती चुकीचं आणि बरोबर आहोत हे फक्त 2च लोकांना माहीत असतं, एक आपली आत्मा आणि दुसरा परमात्मा. जो व्यक्ती रागामध्ये रडत रडत सर्व काही बोलतो तो मनाने खरा असतो, कारण राग आणि रडणं माणसाला खरं बोलायला भाग पाडत असतात. आजच्या जमान्यातील सत्य हेच आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक आपोआप नातं बनवतील. स्वामी म्हणतात, मान्य करण्याची हिंमत आणि सुधारण्याची इच्छा असेल तर माणूस खूप काही शिकू शकतो. जेव्हा खूप काही असतं सांगायला तेव्हा माणूस शांत होतो. लोक त्याच्या जागेवरच ठीक असतात. आपण प्रमाणापेक्षा जास्त त्यांना चांगलं आणि आपलं मानतो. खरं बोलणारी लोकं मनामध्ये तेवढी जागा बनवू शकत नाही जेवढी जागा मतलबी, स्वार्थी आणि खोटे बोलणारे लोक बनवत असतात. एका थेंबा एवढे आयुष्य आहे माणसाचे, पण अहंकार सागरापेक्षाही मोठा आहे.
जर कोणी तुमच्यावर जळत असेल तर तुम्ही असे काहीतरी करत आहे जे तो व्यक्ती करू शकत नाही, म्हणून तो तुमच्यावरती जळत आहे. ऐपतीपेक्षा जास्त केलेला दिखावा माणसाला कर्जामध्ये बुडवत असतो. रावणाच्या आयुष्यापासून एक गोष्ट शिकली पाहिजे, भाऊ असो किंवा मित्र, स्वतःचे रहस्य दुसऱ्या कोणालाही सांगू नका. डोळ्यातील पाणी आणि मनातील गोष्टी प्रत्येकाला समजत नाहीत. कोणासाठीही स्वतःला बदलू नका, कारण ज्याला तुम्ही खरंच आवडतात ते तुमच्यासाठी थोडे तरी ॲडजस्ट करतील. गैरसमज आहे लोकांचा की रावण फक्त घमेंडीमुळेच मारला गेला, पण आपलेच लोक गद्दार असतात तेव्हा माणूस भरवसामुळे मारला जातो. स्त्री जोपर्यंत मौन राहते तोपर्यंत तिला संस्कारी म्हणतात, पण ती स्त्री जेव्हा तिच्या हक्कासाठी लढते तेव्हा तिला चारित्र्यहीन म्हणतात. काही नाती त्या रिकाम्या पाकिटासारखी असतात ज्यांच्यामध्ये काहीही नसते, पण आपण त्यांना सांभाळून ठेवतो. आयुष्याने मला एवढं तर शिकवलंच आहे की कोणाकडूनही अपेक्षा ठेवणे बेकार आहेत. तुमच्याबरोबर कितीही धोका कपट झाले तरीही पण जर तुम्ही कोणाबरोबर चुकीचे वागले नाही तर तुम्ही आयुष्यामध्ये कायम यशस्वी व्हाल. स्वतःबरोबर खोटं बोलणं दुसऱ्यांबरोबर खोटं बोलण्यापेक्षा जास्त खतरनाक असतं. आयुष्यामध्ये वाईट वेळेचं येणंसुद्धा खूप गरजेचं आहे, नाहीतर आपलेपणाचा मुखवटा घातलेले परके कधीही समजले नसते. लक्षात ठेवा, चालाकी 4 दिवस चमकत असते, प्रामाणिकपणा आयुष्यभर. एक चुकीचा माणूस कोणाबद्दलही चांगला विचार करूच शकत नाही, पण ज्या व्यक्तीला नेहमी सगळ्यांना आनंदी पाहायचं असतं, सगळ्यांबद्दल तो चांगला विचार करत असतो, सगळ्यांची कदर करतो, बऱ्याचदा तोच माणूस आयुष्यामध्ये एकटा पडतो. बऱ्याचदा आयुष्यामध्ये सगळ्यांच्या मागे पळून पळून सगळ्यांची कदर करण्याच्या नादामध्ये माणूस मागे पडतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.